श्री स्वामी समर्थ. कथारंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण घंटी कोणती घ्यावी, घंटीचे प्रकार कोणते, घंटी दररोज कोणत्या विशेष ठिकाणी वाजवावी, घंटीचे महत्त्व, तसेच शंख आपल्या घरी कोणता असावा, शंखाचे प्रकार, शंखाचे महत्त्व, फायदे, तसेच शंखाची स्थापना पूजा कशी करावी आणि शंखाचा मंत्र हे आज आपण पाहणार आहोत. आपल्या सर्वांच्या घरी देवघर असते, तसेच आपल्या देवघरात घंटीही असते, पण सर्वांची घंटी सारखी नसते. तर प्रत्येकाच्या घंटीवर वेगवेगळ्या देवी देवतांच्या प्रतिमा असतात किंवा काही जणांच्या घंटीवर नंदी महाराज असतात. घंटीला देवपूजेत विशेष स्थान आहे. आपण दररोज देवपूजा झाल्यावर घंटी वाजवणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण घंटी वाजवल्याशिवाय आपली देवपूजा पूर्ण होत नाही. घंटीचे चार प्रकार आहेत: गरुड घंटी, द्वार घंटी, हात घंटी आणि मंदिरात असते ती घंटा. तसेच सूर्यास्तानंतर दिवाबत्तीच्या वेळी घंटी वाजवणे टाळावे, कारण शास्त्रानुसार संध्याकाळच्या वेळी घंटी वाजवल्याने देवांची शांतता भंग होते असे मानले जाते. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे फक्त सकाळी देवपूजानंतर घंटी वाजवावी आणि ज्यांच्या घरी घंटी नसेल त्यांनी घंटी घ्यायची आहे. तर घंटी कोणती घ्यावी? घंटी ही ज्या घंटीवर गरुड देवता हात जोडून उभे असतील अशी गरुड देवतेची प्रतिमा असणारी घंटी घ्यायची आहे, कारण गरुड हे भगवान विष्णूंचे वाहन मानले जाते आणि त्यामुळेच आप आपली देवपूजा झाल्यावर आपण एखादी इच्छा मागितल्यावर जर गरुड देवतेची प्रतिमा असणारी घंटी वाजवली तर ती आपली इच्छा गरुड देवता भगवान विष्णूंपर्यंत पोहोचवतात असे मानले जाते. शास्त्रानुसार ज्या ध्वनीतून जगाची निर्मिती झाली तो आवाज या गरुड घंटीतून निघतो, म्हणून गरुड घंटीला खूप महत्त्व दिले आहे. गरुड घंटी वाजवल्याने कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम टिकून राहते, तसेच घरात जर गृहकलेश दूर होतो. तसेच ज्या घरात दररोज गरुड घंटी वाजते त्या कुटुंबात धनाची देवी लक्ष्मी हिचा वास असतो. तसेच दररोज घरात घंटी वाजवल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात असे मानले जाते. तसेच गरुड घंटीच्या आवाजाने घरातील समृद्धीची दारे खुली होतात. गरुड घंटी ही सर्वात लहान घंटी आहे जे हाताने वाजवता येते. तसेच आपल्या हिंदू धर्मात घंटीला एक महत्त्वाचे स्थान दिले आहे. त्यामुळे देवाच्या आरतीला ही घंटी वाजवली जाते. तसेच आपल्या प्रत्येक मंदिरात ही घंटी असतेच. घंटी वाजवल्याने आपल्या मनातील नकारात्मक विचार बाहेर जाऊन आपल्या मनात एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. घरामध्ये काही विशेष ठिकाणी घंटी वाजवावी. देवघरासमोर, आपल्या स्वयंपाकघरात, आपल्या तिजोरीजवळ, आपल्या मुख्य दरवाजासमोर घंटी वाजवल्याने आपल्याला विशेष लाभ मिळतात. तसेच घरात शंख वाजवणे देखील शुभ मानले जाते. तसेच शंखातील पाणी घरात शिंपडणे ही देखील शुभ मानले जाते. घरात शंख वाजवल्याने घरात सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जातात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो असे मानले जाते. तसेच शंखाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. तसेच शंखाला लक्ष्मीचा लहान भाऊ असे मानले जाते. म्हणूनच लक्ष्मीचे आणि भगवान विष्णू यांच्या पूजेमध्ये शंखाला महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे अनेक पूजेची सुरुवात करताना शंख वाजवला जातो. तसेच शंखाला देव मानले जाते. त्यामुळे शंखाला कधीच खाली जमिनीवर ठेवू नये. शंखाला नेहमी देवघरात स्वच्छ वस्त्रावर ठेवावे. शंखाला लक्ष्मीचा लहान भाऊ मानले जाते, ज्यामुळे घरात शंख असल्यास घरात माता लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. तसेच कोणतेही शुभ कार्याची सुरुवात ही शंख फुंकून करतात, कारण शंख फुंकल्याने कोणतेही शुभ कार्य यशस्वी होते असे मानले जाते. तसेच घरात कधीही तुटलेला, भेगा पडलेला काठेरी शंख ठेवू नये, कारण कारण तो शंख नकारात्मक ऊर्जा पसरण्यास सुरू करतो असे मानले जाते. शंख हा सकारात्मक ऊर्जा, संपत्ती, सुख, शांती, समृद्धी, आनंद, कीर्ती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक मानले जाते. तसेच जर आपल्या घरात वास्तुदोष असल्यास शंखाचे पाणी घरात शिंपडतात. तसेच घरात सकाळ आणि सायंकाळी शंख वाजवल्याने वाईट शक्तींचा प्रभाव बंद होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो. तसेच शंख देवारात ठेवण्याआधी काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तो शंख तोंड फुटलेला तर नाही ना हे आधी आपल्याला पाहायचे आहे, कारण पूजेचा शंख हा दक्षिणावर्ती असायला पाहिजे आणि पूजेचा जो शंख असतो तो लहान असतो आणि तो शंख देवघरात ठेवताना त्याचा जो निमुळता भाग असतो तो भाग उत्तर दिशेला करून ठेवावा. तसेच शंखाचा जो पोकळ भाग असतो तो भाग वरती करून ठेवावे. शंखाचा जो पोकळ भाग असतो त्यात थोडे पाणी घालून ठेवावे आणि तेच पाणी आपल्याला संपूर्ण घरात शिंपडायचे आहे. आणि शंख कधीच तसाच ठेवू नये, त्यात नेहमी पाणी घालूनच ठेवावे.
आणि आपण पूजा करताना सर्वात पहिला दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. तसेच शंखाला जर आपल्या बेडरूमच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवले आपले वैवाहिक जीवन सकारात्मक प्रगती होते असे मानले जाते. वातावरण शुद्ध करण्यासाठी आणि घरात सकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी गायमुख शंख आणला जातो. तसेच संरक्षण, समृद्धी आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या आशीर्वादासाठी विष्णू शंख आणला जातो. तसेच घरातील गरिबी दूर करण्यासाठी आणि घरात आर्थिक चालनेची प्रगती होण्यासाठी वामामुखी शंख शुभ मानले जाते. तसेच शंखाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच भगवान विष्णूंच्या चार आयुधांपैकी एक शंख आहे. तसेच धनत्रयोदशीला गुरुपुष्यामृत किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावरच आपल्याला दक्षिणावर्ती शंखाची स्थापना आपल्या घरात करायची आहे. त्यामुळे आपल्या घरात कधीच धनाची कमी राहत नाही. पूजा करताना आपल्या उजव्या हाताला शंख ठेवावा आणि आपल्या डाव्या हाताला घंटी ठेवावी. तसेच देवघरात आपल्या उजव्या बाजूला शंखच ठेवावा आणि डाव्या बाजूला घंटी ठेवावी. दक्षिणावर्ती शंखाची स्थापना कशी करावी हे आपण पाहू. तर पहिल्यांदा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यावा आणि त्या दिव्याची हळदी कुंकू लावून फुले वाहून पूजा करावी. त्यानंतर एखादा पाट किंवा चौरंग घ्यावा आणि त्यावर स्वच्छ लाल वस्त्र अंथरून घ्यावे. त्यानंतर पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावी. तुमच्या घरी बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा सुपारीचा अभिषेक घालून फुले वाहून तांदळावर बाप्पाची स्थापना करावी. त्यानंतर एका ताम्हणात तुम्ही आणलेला शंख ठेवायचा आहे. त्यानंतर त्या शंखाची शुद्धी करायची आहे. त्यानंतर त्या शंखाला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर शंख स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर शंखाचे जे टोक असते ते दक्षिणेकडे येईल आणि शंखाचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने त्या शंखाला त्या लाल कपड्यावर ठेवायचे आहे. त्यानंतर अष्टगंधाने त्या शंखावर श्री काढायचा आहे. त्यानंतर फुले वाहायचे आहेत. त्यानंतर धूप किंवा अगरबत्तीने शंखाला ओवाळायचे आहे. त्यानंतर कोणताही गोड पदार्थाने शंखाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर ओम श्रीम दक्षिणावर्ते शंखाय नमः असा मंत्र म्हणून प्रार्थना करायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.